सांस्कृतिक परंपरा जोपासणारा चंदगडी शिमगोत्सव उत्साहात साजरा. विविध सोंगे परिधान करून कलाकारांनी जागवली रात्र. अलोट गर्दीने अनुभवला स्थानिक कलाकारांचा रोमांचकारी कलाविष्कार. संपूर्ण राज्यात चंदगडी शिमगा उत्सव एक वेगळे महत्त्व सांगून पारंपरिक शिमगा उत्सव साजरा करताना चंदगडी लोकसंस्कृतीची कला जपत प्रेमाचा संदेश देत सामाजिक एकोपा जपण्याचा प्रयत्न या होळी सणाला केला जातो. चंदगड शहरात पाडव्याच्या आदल्या दिवशीपर्यंत शिमगोत्सव सुरू असतो. तर चंदगड शहर वगळता तालुक्यातील अन्य गावांमध्ये रंगपंचमी दिवशी शिमगा उत्सवाची सांगता केली जाते. रात्री चंदगड शहरात विविध संघांनी आपली कला सादर करत रात्र जागवली. ते पाहण्यासाठी सुमारे 25,000 पेक्षा जास्त प्रेक्षकांनी गर्दी केली होती. चंदगड तालुक्यात शिमगा हा उत्सव प्रत्येक गावागावांमध्ये अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. यंदाही हा सण अत्यंत जोमात चंदगडवासियांनी साजरा केला. तरुणांच्या शिमगा उत्सव साजरा करण्याचा उत्साह यावर्षी अधिक वाढला होता. लोकसभा निवडणुकीचे वारेही यावर्षी शिमग्यात सुरू झाल्यानं काही राजकीय नेत्यांनी कलाकारांना शुभेच्छा देत नकळत आपल्या प्रचाराची रणधुमाळी रचली. लोकसभा उमेदवार संजय मंडलिक यांचे सुपुत्र वीरेंद्र मंडलिक यांनी सहभाग घेऊन कलाकारांना प्रोत्साहन देत वाद्य वाजवण्याचा आनंदही लुटला. चंदगड तालुक्यातील लोकांनी आपलं संस्कृतीचं नाविन्य आजही जपलं आहे. प्रत्येक गावांमध्ये आनंद आणि उत्साहाला उधाण आणत नात्यातील प्रेमाची गोडी वाढवणारी होळी, धुलिवंदन, रंगपंचमी अशा परंपरातून या सणाची संस्कृती जपली. तर रामायण महाभारतातील विविध देवदेवतांची पौराणिक वेशभूषा करून तसेच आधुनिक काळातील विविध सोंग काढून आनंद उत्सवाची उधळण करताना बच्चे कंपनीसह तरुण नृत्य करताना दिसून आले. युवा पिढीकडून ही संस्कृती जपून ठेवली जात आहे. पाडव्याच्या आदल्या दिवशी वाघ्या मुरडीच्या सोंगाने या सोंगी कार्यक्रमाची सांगता मांडवात केली जाते. देव मानकरी यांच्या हस्ते शिपण्याचे पाणी वाटप केल्यानंतर या होळी कार्यक्रमाची सांगता केली जाते. चंदगडवासियांनी एक वेगळ्या प्रकारे सण साजरा करत आपली संस्कृती सुंदररित्या जपत आनंद लुटला आहे. सामाजिक एकोपा जपत सामाजिक विकासाची मुहूर्तमेढ या होळी सणानिमित्त केली आहे. आर न्यूजसाठी राजेंद्र शिवणगेकर, चंदगड.